ब्रेकनंतर आपलं पुन्हा एकदा स्वागत. महाराष्ट्र राज्य सरकारनं ग्रामीण भागातील नागरिकांसाठी एक महत्त्वाचा निर्णय घेतला. आता राज्यातल्या त्रेचाळीस हजार गावांच्या गावठाण जमिनीची मोजणी ड्रोनच्या साहाय्यानं होणार आहे आणि त्यानंतर त्यांना घराचं प्रॉपर्टी कार्ड मिळणार आहे.
आता तुमच्या घराचं प्रॉपर्टी कार्ड मिळणार. महाराष्ट्रातल्या त्रेचाळीस हजार गावांचं drone mapping होणार. कुणाची खरोखरच किती प्रॉपर्टी आहे ते कळणार. महाराष्ट्रातल्या इंच इंच जमिनीची मोजणी होणार. गावचं गावठाण कळणार, वैयक्तिक प्रॉपर्टीही कळणार. होय, तुमची प्रॉपर्टी नेमकी किती आहे याची मोजणी करण्यासाठी आता महाराष्ट्र सरकारनं drone mapping चा वापर केलाय. म्हणजेच तुमच्या प्रॉपर्टीवर कुणी अतिक्रमण केलं असेल किंवा तुम्ही कोणाच्या प्रॉपर्टीवर केलं असेल तर तेही आता लवकरात लवकर कळणार आणि तसं प्रॉपर्टी कार्डही तुमच्या हातात पडणार आहे. त्यासाठी एक नाही, दोन नाही तर महाराष्ट्रातल्या त्रेचाळीस हजार गावात drone नं मॅपिंग होईल. गावचं गावठाण किती आहे, वैयक्तिक किती प्रॉपर्टी आहे, सगळे हिशेब या drone mapping नं पूर्ण केला जाईल.
गावागावातलं घराचं प्रॉपर्टी कार्ड हा इतका सोपा विषय नाही. त्यामुळे ड्रोनच्या साहाय्याने त्याचं मॅपिंग करून लवकरात लवकर प्रत्येकाला प्रॉपर्टी कार्ड देण्याची प्रक्रिया सुरू झाली. एकूणच हा टास्क मोठा आहे की पाच हजार गावं नजीकच्या दोन वर्षात पूर्ण होतील, पण सगळी गावं पूर्ण व्हायला पाच वर्ष लागतील.
drone mapping चा फायदा काय होईल? पारंपरिक मोजणी पद्धतीपेक्षा drone पद्धतीमुळे वेळ वाचतो. कमी श्रमात आणि कमी मनुष्यबळात हे काम होऊ शकतं. थ्री डी पिक्चर काढल्यानं कामात पारदर्शकता आणि अचूकता येईल. विकास कामांचं नियोजन करताना सुलभता येईल. प्रक्रिया पूर्ण झाल्यावर नव्वद दिवसात प्रॉपर्टी कार्ड मिळू शकतं. ज्या कामाला तीस वर्ष लागली ते काम पुढच्या चार वर्षात होऊ शकतं. drone mapping नेमकी कशी केली जाते हा व्हिडिओ जरा नीट बघा. आता अत्याधुनिक असे ड्रोन्स उपलब्ध आहेत. त्याला मोबाईल आणि काही गरजेचे असलेले ॲप जोडले जाते. ड्रोनच्या सहाय्यानं प्रॉपर्टीचे फोटो काढले जाते, तसंच व्हिडिओही तयार केला जाईल. ड्रोनचं तसं अलाइनमेंट तयार केलं जाईल. त्याच्याच सहाय्यानं अचूक अशी मोजणी केली जाईल आणि काही दिवसात तुमच्या हातात प्रॉपर्टी कार्ड पडेल. ज्या कामासाठी वर्षानुवर्ष लागतात ते काही काळात पूर्ण होईल.
जमीन मोजण्याच्या पद्धतीमध्ये सरकारनं वेळोवेळी नवीन तंत्रज्ञानाचा उपयोग आहे तो केलेला आहे. आता देखील राज्यभरातील त्रेचाळीस हजार गावांच्या जमिनीचं मोजणी केली जाणार आहे आणि तेही ड्रोनच्या माध्यमातून केली जाणार आहे. पुढचे चार ते पाच वर्ष हे काम सुरू राहणार आहे. मात्र सरकारने घेतलेला हा निर्णय एक क्रांतिकारी निर्णय म्हणायला हवा. कॅमेरामन सुनील काटकरसह Vijay Kesarkar, T V nine Marathi, Kolhapur.